नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
इधर दबो ना, इधर, ए, इधर दबो ना.
डाल दो, डाल दो, डाल दो. हो, एक सेकंड सर, एक सेकंड, एक सेकंड. हो गया, मैं आगे जा रहा हूँ. हाँ? एक मिनट, आगे जा रहा हूँ, आगे जा रहा हूँ मैं, आगे जा रहा हूँ, आगे जा रहा हूँ. एक सनी भैया, सनी भैया, एक सेकंड, एक सेकंड.
पोलीस स्टेशन गणेशपेठ हद्दीमध्ये बसस्टँड परिसरामध्ये PI Mulani आणि पोलीस स्टेशन गणेशपेठचे API Jadhav, PSI Doiphode, डीबीचा staff, police constable सागर आणि पोलीस कॉन्स्टेबल इतर जे डीबीचे अंमलदार आहेत, ते पेट्रोलिंग करत असताना त्यांना अशी गोपनीय खात्रीशीर माहिती मिळाली की एक थार गाडी आहे ज्याचा क्रमांक MH 45 AV 4554 ही थार गाडी आहे महिंद्रा कंपनीची. या थार गाडीमध्ये एक व्यक्ती MD हे जे ड्रग्स आहे ते डिलिव्हर करण्याकरता येणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आमचे पोलीस पथक सापळा रचून तयार होते आणि जेव्हा ती गाडी पोलिसांना दिसली तर ताबडतोब ती ताब्यात घेऊन त्यामध्ये असलेला इसम संकेत अजय बुग्गेवार वय 29 वर्षे, राहणार प्लॉट नंबर 1011, आशीर्वाद नगर, NIT garden जवळ, पोलीस स्टेशन सक्करदरा हा मिळून आला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्यामध्ये त्याच्या खिशामध्ये एकूण 16 ग्राम 7 मिलीग्राम MD powder मिळून आली, ज्याची किंमत 1,67,000 अशी होत आहे. त्याच्याकडून तो MD powder नियमाप्रमाणे जप्त करण्यात आलेला आहे आणि आरोपीला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. आरोपीला अटक करून माननीय न्यायालयात हजर करून दिनांक 15 तारखेपर्यंत त्याचा PCR घेण्यात आलेला आहे. या दरम्यान आरोपीकडे आम्ही तपास केला, त्याबद्दल त्यांनी सांगितले की ही जी पावडर आहे ती पावडर ॲक्च्युली प्रणय पाझारे नावाचा जो त्याचा मित्र आहे त्याच्या घराजवळ राहतो. त्यांनी त्याला सांगितलं होतं की एक दोन मुलं येतील तुझ्याकडे, तो फक्त त्या ST stand परिसरामध्ये जाऊन थांब, म्हणजे ती मुलं येतील आणि तुझ्याकडून ती पावडर घेऊन जातील असं सांगितल्याने तो तिथे ती डिलिव्हरी देण्याकरता आला होता, असा त्याचा जबाब आहे. त्याच्यानंतर तो जो दुसरा आरोपी आहे तो अद्यापपर्यंत फरार आहे. आम्ही त्याच्या मागावर आहोत. लवकरच आम्ही त्याला सुद्धा अरेस्ट करू. माझं सगळ्या नागरिकांना आव्हान आहे, जर MD drugs किंवा कोणताही नशाकारक पदार्थ जर आपल्याकडे कोणी असं अवैधरित्या बाळगत असेल, विक्री करत असेल, सेवन करत असेल किंवा अशा प्रकारचं कोणतंही रॅकेट आपल्या परिसरामध्ये जर ऍक्टिव्ह असेल तर कृपया पोलिसांना माहिती द्या. आत्ताच आदरणीय माननीय CP sir doctor Ravindra Singhal sir यांनी ऑपरेशन थंडर संपूर्ण नागपूर शहरात राबविले होते. त्या ऑपरेशन थंडर अंतर्गत पोलिसांनी हाच संदेश समाजाला दिलेला आहे की अशा प्रकारचे कोणतेही ड्रग्स, गांजा किंवा हेरॉईन, ब्राऊन शुगर, MD या प्रकारचे जे नशाकारक पदार्थ आहे त्याचं कुठेही कोणीही सेवन करणार नाही किंवा कुठेही विकलं जाणार नाही किंवा कोणीही अवैध व्यवसाय करणार नाही. जर कोणाला असं दिसून येत असेल कृपया तात्काळ पोलिसांना माहिती द्या आणि नागपूर शहर हे नशामुक्त करण्यासाठी पोलिसांना मदत करा.
सर, हे जे संकेत बुगेवार यांच्या काही.